नमस्कार, माझे नाव हिंदवी नवनाथ सोनवणे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी कविता तयार केलेली आहे, त्याचे नाव आहे माझी कन्या शाळा. श्रद्धा सबुरीच्या मंत्रानं लावलाय आम्हाला लळा, श्रद्धा सबुरीच्या मंत्रानं लावलाय आम्हाला लळा, गुरु आणि शिष्य मिळून तयार होतो गोतावळा. बापासारखी शिकवण देतो भिंतीवरचा फळा, बापासारखी शिकवण देतो भिंतीवरचा फळा, आई सारखीच माया करते माझी कन्या शाळा. अन्याय अत्याचाराला केव्हाच दिलाय सुळा, अन्याय अत्याचाराला केव्हाच दिलाय सुळा, विविधतेतून एकतेचा मार्ग आमचा जुळा. जाती धर्माची येथे कधीच नाही तुळा, जाती धर्माची येथे कधीच नाही तुळा, 18 पगड शिक्षित झाले साईंच्या या कुळा. आई सारखीच माया करते माझी कन्या शाळा. जितका भगवा पांढरा हिरवा, जितका भगवा पांढरा हिरवा, तितकाच प्रिय निळा, उखडून टाकल्या केव्हाच आम्ही रंगांच्या या शिळा. उरात आम्ही रुतून घेतलाय माणुसकीचा खेळा, उरात आम्ही रुतून घेतलाय माणुसकीचा खेळा, श्रद्धेच्या या दरबारी आहे सबुरीचा केळा. आई सारखीच माया करते माझी कन्या शाळा. ज्ञानाचा झरा वाहतो येथून खळखळा, ज्ञानाचा झरा वाहतो येथून खळखळा, जिच्यामुळे कित्येक आयुष्यात फुललाय सुंदर मळा. आम्ही घेऊ उंच भरारी पंखात घेऊन बळा, आम्ही घेऊ उंच भरारी पंखात घेऊन बळा, पुन्हा पुन्हा येथून येतील तेजमय झळा. आई सारखीच माया करते माझी कन्या शाळा. तापून सलाखून तयार झाला येथे चिखलाचा गोळा, तापून सलाखून तयार झाला येथे चिखलाचा गोळा, ज्ञानापेक्षा मौल्यवान नाही कुठला तोळा. निरपेक्षपणे भरतात ते आमच्या ज्ञानाचा झोळा, निरपेक्षपणे भरतात ते आमच्या ज्ञानाचा झोळा, गुरुजनात दिसतो मला साई माझा भोळा. आई सारखीच माया करते माझी कन्या शाळा, आई सारखीच माया करते माझी कन्या शाळा.